खै रे काल दोन मावरा नाही ना.
नाही मन पिसकल त्या दिवशी, त्या दिवशी त्या परवा दिवशीच जावं तो. ते पाऊस आहे बस ना, गर्दी आहे नाही, काय नाही.
आता ते आता तिकीट परतच आहे. कपडेची आयडिया ही काका दांडीला घेऊन आलेत. <laughs>
हो तुम्ही चालेल ना पटापट. एक आहे का? एक जण आहे, ठीक आहे, एक जण ओपन घ्या.
मित्रांनो, आपला छोटा ब्लॉक आहे आणि आपण बोटीत आलो आहोत. तर आपल्या बोटीला जाडी मांडली होती. तर छोटेसे बिंजा असतात ना, त्यांची जाडी मांडली होती. तर जाडीला आपल्या मावरं किती लागले ते तुम्हाला दाखवतो आहे. जिवंत कसे मासे लागतात. आपली छोटी बोट आहे, पप्पा आहेत आणि काका आहेत आणि मी आहे, आम्ही तिघंच आले आहेत. जबरदस्त मावरा आहे बघा, सर्व जिवंत मासे आहेत बघा. आणि काका जोर लावत आहेत, त्यांना खेचायला होत नाही. सगळी जिवंत आहेत. अख्खी बोट भरून गेली.
मोबाईल किती मोठा
पार पडतं पाण्यात पण जातं ना सगळं.
आम्ही खरं म्हणून कोलबाला गेलो होतो. कोलिमसुद्धा आहे. कोलबाची जाली कुठे आहे आता? मध्ये असेल ती.
दोन चमचे मारले आम्ही.
हे बघा, कोलिमसुद्धा आहे.
हो बापरे.
5 किलो एवढा कोलिम आहे.
वापस ना.
जबरदस्त कोलिम आहे, एकदम फ्रेश,
ताजा
ताजा.
बिंजाची चांदी लागली, चांदी तोरण बनवलं.
काकाचे काय रे, काय लागले?
तोरण तोरण चांदी. एवढी कशी काढायची ते विचार पडला मला पण.
त्यांना उडी लागेल तिथं, ते बुशा उडीला त्यांना कमी लागेल ते.
पुन्हा काल्याला नाही पाता पाता गेले.
कोणी एक औषध आहे,
एक गावशी दोन झाले काय?
बुद्धी काय आपली तीच ना बुद्धी आपली.
एक अंश ठीक आहे. आपली नोईली आहे ना, नांगर टाकलाय नांगर.
पाणी पडतं ना, काय ते करायचं. जरा पकडू. ठीक आहे. काही नाही घ्या आपण.
पक्ष्यांची खायला मजा आहे, बाकीचे मावरा खाली पण पडतात.
काही नाही गेलं, हेच गेलं, हेच गेलं, हे पाठवलं काम माहिती आहे ना? खूपच झालं. दोन तिकीट दिला. एवढं खायचं तालपत्री लिखेन का तू?
ठीक आहे.
लिगेल.
बाबा औषध लांबे लांबे औषध आपण.
हा. बरोबर सांगतो याला.
कुणाला?
औषधी एक औषधी ना कसं मांडून
त्यातले ते औषध नाही यार मार ना भुस मारा. मी ते एक तोर वन तुम्हाला ते आम्ही घेऊन गेलो नाही का राकेश भाऊ.
याचा ना
कल्पू येईन तुमच्या.
दोघां जाड्या हमेशा नाही ना
अमिषाला पाठवायची.
दोघे झाले ते बस.
आठवते काय?
पहिले शेटाला पाटील ना 7 वाजता या नाही का?
काय काय नाही पालीत का?
नाही टपवता टपवला असं द्या.
हा.
असं द्या.
हे पुरुषच नाही ना.
स्टेशनला आपण ठेवलं 10 पडतो गाडी घेऊन छोटी घेऊन टपत वागेन यार तो वागेन का?
कारण नाही, टप टप नको त्यात.
नाही, आपल्याला ड्रम आहे.
हां.
35 आपल्याला दोन टम दिल ना.
सर्व जिवंत आहेत ना?
हां.
तर मस्त वाटलं.
जिवंत. चांदी, पाण्यातली चांदी. डोंगर लागला डोंगर, जबरदस्त जिवंत आहेत सर्व.
इथं बरं नाही का?
वन एक टप जास्त वन दीड टप वन दीड टप दोन टप वाले ते बेटा.
इथं मावरा नाही मिळे बाजारात. कवडे 100 हुंडी बारकी.
आता दिली तर आताच देऊन टाक आखो का.
100 हुंडी काल दोन बाजारात.
होय, ते 100 पुंडीच घेतात आता आत्ता नाही आपल्या.
हां. ते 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 पण 100 हुंडी दिली काल दोन. काल मावरा नव्हता ना.
कल्पना तर काय वाव नाही मला.
खरं रे, काल दोन मावरा नाही ना.
काय मग मन पिसकेल त्या दिवशी त्या परवा दिवशीच जावं तो. ते कावचे बस ना वरती आहे गाठायली ना.
आता ते आता तिथपर्यंतच आहे. ती बुड्ढे बघ तिथपर्यंत.
मी गाठायली ना आता. ते कावचे मला 4-5 औषध नाही तो ना. मुश्किल तर नाही औषध
जाम भारी लागलेत, तुम्ही तर बघितले असेल.
मस्त कडक.
पूर्ण दीड टप व्हायला जाईल आरामात.
दोन टप वरती डिक लागले बघा.
जबरदस्त आहे, डिंग लागली पूर्ण.
डिझेलचं ड्रम काय पाहिजे त्याला.
तो का तिकडे
अर्ध खपला.
आखाना भरलेला तो ड्रम डिझेलचा.
हा भाऊ टाईम थांबला बघू ना आवडी थांबली नाही ही पण खुशी.
अय्या.
मला
माग ना दिले तर हा मी तरी मी हे करू.
मी तो घेऊन टाके आपू दिला स्वतः तर स्वतः.
हा हां, काम पडते आपलं नाही. आता नाही हे हां त्या त्या शिसातीन द्या.
हे बघ, सगळं शिसा जात आहे. शिसा असलं ना का जास्त लागता वाट्यापेक्षा.
शिसातीन द्या.
हे बघ, गोल शिसा.
सांगितलं ना, त्या शिसातीन.
एक टप आता मग जास्त वर. यो आता जमिनीपासून तेवढं फरक लागेल ना आई एवढंच.
किती टप आहे?
एक टप जास्त, दोन टप होतील आरामात, दोन टप होतील.
तुम्ही लेडीज काय घेऊन जा दोन टप.
जातीन.
हा.
डायरेक्ट स्टेशनला सुनीलला फोडतो सर.
काय करते?
काय?
पैसे जातात जातात तो.
तो मावर भाजीपाला घालता त्याला तेव्हा दिला त्या कोणी लागले.
माणसं तरी पण ठेवून मला का <laughs> हे कपडे हे सांगतो ना कपडेला.
कपडे लयच.
हा.
येस.
ते
नाही, स्टेटस नाही दिला.
हे आमच्या
जबरदस्त. हे बघा, झाड संपत आलं आहे. लाचचे ते बघा, निशाणी आहे ती लाचची. आणि मग नंतर नांगर आहे. माणसं बोलवावं लागतील काढायला हे सर्व.
माणूस चालायला तुम्ही वरतून घेवा पुढे जाऊन.
अरे हे घे ना, आहे ठेवून ना घे.
घे आता, पुढूनच घे ना.
हां, घे.
कुठून त्याला
येऊ का घ्यायला मी?
घेतो ना.
हा, पाण्यात पण पडले.
घे ना.
मी जमत करतो मी आधी. थांब.
ते इथं काढलं का?
ते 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 सुप्रिया दोन काढते मी.
आता आम्ही नांगर घेत आहेत काका आणि बोट भरली आहे पूर्ण आहे बघा. जबरदस्त. घरी आता आम्ही काढणार सुद्धा आहेत. घरची पब्लिक पण तुम्हाला दाखवतो.
ती काय विषय आहे?
हे कोण फर आहेत ते बाफलेले खायला आणलेले मी.
हो का? नेमकं आहे नेमकं काही काढून टाकायचं.
हां, नाही बाफलेत ते आपण खायलाच. अरे काढले नाही का ते बिंजा?
ती भुसा कडे आणली तुम्ही?
हा, कोणती?
हजीकडे भुसा हात राखेश करा. ती तू लावली ती त्या मस्त सवलत चिचवण.
ती राकेश कडलीच घेतली मी.
हा, ते मस्त सवलत कडाकात.
दाटले काय? उडली.
तू मस्त ते वजन आणली.
मी ना दा काय ओ तारापूरला ना एक टाकली तरी बस ना, दोन बुटे राहतील एकत्र.
ती आपल्याला त्या मस्त आहे. अरे पुढला दोघं मिळून दोघं मिळून एक बांधली झाला का?
हा. हा, ते
ते बरं. चला चाल कोणी मस्त एकदम कडक.
जायचं घरी.
थोडं एक मिनिट, ते एक मिनिट.
हो, यो पहिलो कपडेतला होता ना मावशी घरात.
तो बघ, तो त्याला उतरलं पाहिजे.
लांब फुलाच्या.
चालूच ना करेल ती. ही आयडिया बघा.
चालेल, आणि
खाली किती पडले बघा. कपरेटची आयडिया ही. काका हे दांडीला घेऊन आलेत.
हो, तुम्ही चालेल ना? पटापट एक आहे का? एक जण आहे, ठीक आहे, एक जण उपयोगी घ्या.
काकू बघतच राहते.
बघत नाही एका साईड.
नंबर.
अडचण अडचण आहे, अडचण.
पकड.
हे बघा.
ए बेवड्या, तुला कोण हाताला सांगितलं?
काय? एवढ्या भाऊजी किंमत नाही.
भाऊजी ना किंमत नाही हा.
हा.
बाबा बाबा, दे ना, दे ना.
मी त्याला नऊ दादा, 18 आमच्या 18 एक एक एक.
बोटी म्हणे.
ए काकू केसी.
तुम्हाला बिवळो हे.
हो, ते अटकले.
माहिती ते काढायला लागते ते झाड भरताना.
तिथे पाकडी देतात, ते अंगावर उडून.
काका, जॅकेट देऊ का घालला? हा.
ए
गॉगल घातले पाहिजे ना.
विरू.
उद्या औषधानीच आहे.
आली का तू नाही ना.
दिसत नाही बघा. मिक्स करून.
माधुर
वीरू.
बापा बघ ना.
मग त्या दिवशी मी अपूर्ण गेले बघ, घेतली होडीतली बॉटल आणि टाकली न पाण्यात हात घालून रडतो.
हे कापड ते आणले पाहिजे ओढीले बांधले.
काय केलं पाहिजे वरती.
पण तुझ्यासाठी उडी ठेवू नका.
दोन झाली. म्हणून दोन टप भरते मी. दोन टप भरायला.
पिझ्झा.
थांब थांब काय थांब, चल लिख लिख लिख.
ए, थोडं थोडं ताट कर ना.
ए, वरती त्यांना
अरे डांबू गेले, जाऊन दिलं जरा.
खाली पडले काही गेले यातली उडून, यातली पाणी हे होतं ना, जाईन ते आता.
बस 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 बस. आता हिने बोटी पुढे खिरती नाही.
घुसती ना सर, गेले तर काही का जातीन ते आता.
घे, आता पकड जरा.
इथं ते पाणी काढून टाक नाही का.
मित्रांनो, पूर्ण जारातली सर्व बिंजा काढली
ही जाळी लावतो का?
आणि सर्व तीन टप नेल ना, तीन टप तीन जाली काढले आणि एवढं बाकीचं उरलं आहे ते यांना त्यांना जेवायला दिलेलं आहे. भाऊंना देत आहे जेवणाला. मला कसा वाटला हा छोटा ब्लॉग? आणि आता मी इथेच एंड करतो आणि आम्ही चालले घरी. चला मित्रांनो, बाय चर्चगेटला आहोत आणि जे मासे भेटले होते ते घेऊन आले आहेत.
बाय.
तर काकू आणि माझी बायको.
150 नहीं, कुछ कम लो.
और अभी हम एक सीट बैठाएंगे.
बस 100 रुपया.
ये हल्का है, हल्का है तो उसका हमारा 30 बढ़ गया, इसका कम दे रहे हैं, 20 दे रहे हैं.
ओ भैया, क्या 150, 100 ही रुपये लो.
100 रुपये द्या त्याला. मी भिजली बघ.
बरोबर बोलतोय हो.
अभी एक बैठाएंगे, तुम 150 देना, बैठो ना.
हाँ, तो 150 लेंगे तो किसी को मत लेना.
ये आगे बैठाएंगे ना, तुम तीन सीट पे बैठो ना अपना यार, ऐसा क्या बात है? तुम डायरेक्ट 200 दे रहे हो.
अभी बड़ा वही बोलने का ना.
मैं तो मैं वही लेगा, बोला जो वही लेगा. बैठो, एक सीट हम बैठा लेंगे. अभी वहाँ क्या इतना भोगते हैं यार, देखो ना पहले तुम्हारा मदद भी किया है.
पहले ही बोलने का ना, तुम लोग 150 लेगा तो किसको लेगा नहीं ऐसा, पहले ही बोलने का ना. मी टॅक्सीत बसलाय आणि थंडीची माणसं बघा.
काकूला खूप थंडी लागलेली आहे.
थंडी लागली भरपूर काकूला.
आता काकू तिकडे धक्क्यावर जाऊन झोपणार आहे.
आणि आता आम्ही तिकडे जाऊन झोपणार आहोत. चादरे वगैरे घेतली आहेत आणि पहिल्यांदा चाललोय.
तुम्ही कापड आणला पाहिजे
हो, तेच का नाही.
कापड अंथरलंय, या मावशीने दिलं आम्हाला. आणि आज आम्ही इकडे आजच्या दिवसाला आज इकडे झोपणार आहोत. असं आम्ही पहिल्यांदा येत आहे, पहिल्यांदा बाहेर झोपायला आलो. असं कधी कुठे झोपलो नाही असं बाहेर.
स्वतःपुरते घेतो तो.
घे ना तिकडे ना.
तिकडे घे ना.
भेट भेट भेट.
ए, उसको लेके तू थैली लेके कौन है तेरे साथ? थैली कौन लेके?
उन लोग को नहीं पहचानते हम लोग.
तेरा सुरेश रमेश.
भेट बोला भेट. अरे, उन लोग को नहीं पहचानता है मैं भाई.
चोरी करने क्या जरूरत है तुझे?
मैंने नहीं चोरी किया बड़े भाई.
आम्ही बसलो होतो का बाजूला? बोल.
यायला 31 आमचा लय जाम होईल. आम्हाला पैसे पण नाही होणार.
कोणाची कोलबी?
अरे, आमचे पैसे पण नाही होणार.
उन लोगों को रुकाया ना भाई मैं.
वडीत आणली तुझ्या समोर.
नहीं जानता है कैसी इतनी बड़ी उठा के लाते तुम लोग थैली.
ये तो कैसा है अभी?
अरे, हम लोग घूमने आए थे दो जन.
वापिस तू बोल रहा है क्यों? मैं उधर ही रखता ऐसा.
बाहर थैली पर, थैली लाने वाले को नहीं पहचानता हम लोग.
चायनी बिनी लक्षात ठेवा तुम्हाला तुमच्या.
मित्रांनो, म्हणजे इकडे जेव्हा चोरी होते तेव्हा इथे हे लोक पॉकेट, मोबाईल वगैरे चोरले जाते, ते हेच लोक असतात. आणि हे लोकांनी इथे येऊन रात्रीचे 2 वाजले होते आणि 2 वाजता ते लोकांनी काय केलं माहिती आहे? पॅकिंग खोके असतात ना, म्हणजे हे असे असतात बघा, त्याच्यातल्या त्या लोकांनी काढून 4 जण होते ते, त्याच्यातले एक जण सापडला आणि त्यांनी एवढा माल घेऊन गेले होते, 5-6 हजाराचा माल होता. आणि ते कसं दुसऱ्यांची नुकसानी केली त्या लोकांनी. पण त्याला आता पोलीस चौकीला द्यायला लावलं आहे आणि त्याला जिथे माल होता तो तिथेच ठेवायला सांगितलं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो तो माल कुठे ठेवतोय तो. आणि हे दोन आमचे नागतीन बघा इथे बसले आहेत, चोरी केली भाऊनी.
ये लोग आले सिंगड़ी लेने.
हे बघा, हे पेटी आहेत आणि ह्या पेटीमधले त्या लोकांनी काढला होता.
सब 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 अभी अंदर डाल. सब किधर था सर? कौन सी पेटी से निकाला? ये पेटी में नहीं था, ये पेटी ना है.
नहीं, यही पेटी में था भाई.
ये पेटी में नहीं था, मैं बोल रहा देखने का है?
बार आपने कुछ नहीं
बैठा हुआ देखा था.
अभी नहीं मारेगा तो बता मुझे.
मेरे को यहीं पे उन लोग को बैठे हुए देखा था मैंने.
ए, इतना नाही काढल्या मावऱ्या लोकांनी.
आम्ही झोपले सुद्धा नाही, इकडे खडीवरती बसले आहेत आणि सकाळच्या 4 किती वाजता ते बघतायत, कारण की आम्ही जागेच आहोत. हे बघा, इकडे झोपायला काय आणलं सुद्धा नाही, अशीच आलेत आम्ही. या दोन नागपिन आहेत ना, त्यांना वाटलं तिकडे बिछाणी वगैरे असतील, चादरे वगैरे असतील, त्यामुळे असे खाली हात आले. चला डायरेक्ट आपण भेटूया डायरेक्ट 4 वाजताच.
सकाळचे 4 वाजले आणि निलावाला चालू झाला आहे. तर आमचा एक वाटा आहे तो विकला होता 500चा आणि जे भाऊ आहेत त्यांनी विकून दिला आम्हाला. बाकीचा विकायचा आहे आणि खूप गर्दीसुद्धा चालू झाली इथे.
16, 16, 16, 16, 16, 17, 17, 17, 17, मोठा माल आहे, 17, 17, 17, 18, 18, 18, 18, 18, 16 बाई, 18, 18, 18.
खैजा अर्चना.
तुम्ही काय मला टाकून जातात?